कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आम्ही जात धर्म मानत नाही, उच्च नीच भेदभाव करत नाही, असं कितीही वरवरून म्हटलं तरी अजूनही अशा काही घटना घडतात ज्या हादरवून सोडतात. अशीच एक घटना घडली नांदेडमध्ये. नांदेडच्या सुगाव येथे एका 19 वर्षीय तरुणानं राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली आणि आत्महत्येचं कारण ठरलं प्रेमप्रकरण. आम्ही देशमुख तुम्ही पाटील, औकात आहे का, अशी धमकी मुलीच्या कुटुंबियांनी दिली आणि तरुणाला मारहाण केली, त्याला जीवे मारण्याची धमकी दिली आणि याच भीतीपोटी तरुणानं प्रेयसीला शेवटचा मेसेज लिहून आत्महत्या केली. नेमकं एकंदरीतच हे प्रकरण काय आहे, त्या शेवटच्या मेसेजमध्ये त्यानं काय लिहिलं होतं हे देखील जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या अपडेट्ससाठी, राजकीय घडामोडींसाठी आणि ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नांदेडच्या सुगाव येथील 19 वर्षाचा तरुण नितीन शिंदे याचं थुगाव गावातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. 3 ते 4 वर्षांपूर्वी 10वी शिकत असताना या दोघांमध्ये मैत्री झाली आणि त्यानंतर मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात झालं. मात्र वर्षभरापूर्वी मुलींच्या घरच्यांना त्यांच्या या संबंधाबाबत माहिती मिळाली होती आणि त्यांच्या या नात्याला अर्थातच विरोध होता. त्यानंतर मुलीच्या घरच्यांनी नितीनला धमकी द्यायला सुरुवात केली. त्यांनी 6 महिन्यांपूर्वी मुलीच्या चुलत भावानं नितीनला मारहाण देखील केली होती आणि त्यानंतरही नितीन आणि तरुणी बोलत होते. नितीनच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार मुलीच्या वडिलांचा लग्नाला होकार होता. त्या मुलीचंही नितीनवरती तितकंच जीवापाड प्रेम होतं, त्यामुळे वडिलांचा तर होकार होता, मात्र तिच्या काकांचा आणि इतर नातेवाईकांचा या नात्याला विरोध होता. यातूनच 18 मार्चला नितीन कामावून घरी परत येत असताना त्याला पुन्हा एकदा मारहाण केली गेली आणि घरच्यांनी त्याला पुन्हा एकदा धमकी दिली. त्याच्या काकानं फोन करून नितीनला जीवे मारण्याची धमकी दिली. आम्ही देशमुख आहोत, तुम्ही पाटील, अवकात आहे का, तुला मारायला माणसे घेऊन येतो, रस्त्यावर आणून बेइज्जत करतो, चिरून टाकतो, अशी धमकी देखील त्याने दिली. नितीन शिंदे आणि मुलीच्या काकांची ऑडिओ रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल होतीये. ती ऑडिओ रेकॉर्डिंग एकदा ऐकाच.
मी कोण बोललो तुला समजलं काय?
समजलं ना बाबा?
कोण? हा
बाबा बोलायला समजलं मला. आवाज ओळखू आला मला.
समजलं? आवाज ओळखू आला?
हम्म.
तू लायकी आहे काय चोरी करायची हो रे?
नाही की सर, तुम्ही म्हणल्या म्हणून बोललो मी.
हा काय म्हणला तू? साल्या चिरील म्हणलो का
हो बाबा, मग मी काय म्हणलो का तुम्हाला? काय जस्ट आगाव काय बोललो का? त्याचा विषयच नाही. मी काय म्हणालो बा, गडबड.
तुला? तुला सांगालो गडबड काय झाली तुम्ही मायला तुमच्या कोण आहे तुम्ही?
हो ना, म्हणजे भाई आता इकडे बघा एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई, इथं सोडून द्या.
हा
झालं ना आता, बस झालं.
काय झालं बस झालं? तुला कोण्या फोन यायला होता? बाप म्हणला माणसामध्ये किती फोन आले तुला? यात कोणाचा फोन आलता?
आलं नव्हतं मला 2-3 महिन्यात फोन.
तो बाप म्हणला म्हणा की 15 फोन आलेत काल.
नाही, पप्पाला काय माहित नव्हतं, गलतीमध्ये म्हणले असते.
त्यामुळे आता तू वरी आली म्हण की आता काय तुला दाखवायचीच म्हणायची काय बाया माणसाच.
अहो भैया, आता मी काय केलं तुम्हाला? उगाच आता हे की मी काय घरी आलतो काय? तुम्ही एक तर माझ्या गावात उगाच्या उगाच घेणं देणं नसतानी दन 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 मलाच मारले आणि पुन्हा मलाच म्हणाल तुला लायकी आहे का? आता विषय झालाय का हे? मी तुम्हाला कॉल
तुझी लायकी आहे काय म्हणालो? देशमुख आहे, सोयरपण करतो का तू पाटलाच?
अहो मी तुम्हाला काय म्हणालो, मी आलतो काय भाई? मी.